स्वातंत्र्य मिळालं. आज ह्या देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले. एकोणीसशे साठ ला सुचेता कृपलानी नावाची महिला उत्तर प्रदेशामध्ये मुख्यमंत्री होती. आता कुठलं साल चाललंय? दोन हजार पंचवीस. किती महिला मुख्यमंत्री आहेत पश्चिम बंगालच्या? ममता बॅनर्जी. आणि आता त्या बीजेपीने दिल्लीला गेलेल्या दोन दोन महिला मुख्यमंत्री, जिथं अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत या देशामध्ये, त्या देशातल्या फक्त दोन महिला मुख्यमंत्री आहेत. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मग अशी गायकवाड सर म्हणाले की ह्या महाराष्ट्रात आम्ही वाट बघतोय, पंच्याहत्तर वर्ष देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पण वाट बघताय, आम्ही वाट बघतोय की महाराष्ट्राची महिला मुख्यमंत्री कधी होणार आहे. अरे महिला मुख्यमंत्री महाराष्ट्राची कधी होणार आहे? हा महाराष्ट्र पुरोगामी आहे म्हणता, हा महाराष्ट्र शिव फुले शाहू आंबेडकरांचा आहे म्हणता. अरे थकत नाहीत रे तुमची तोंड. शिव फुले शाहू आंबेडकर नुसतं रतीब लावल्यासारखं बोलत राहता. ह्या शिव फुले शाहू आंबेडकरांची विचाराची परंपरा आहे, ती स्त्रीला सन्मान देण्याची परंपरा आहे. आम्ही जर इतिहास बघितला आणि इतिहासाची पानं जर आम्ही चाळली ना, तर माझ्या बंधू आणि भगिनीनो, छत्रपती शिवाजी महाराज हा राजा, पहिला राजा, पहिला पुरुष ज्यानं स्त्रीला सन्मान दिला या मातीमध्ये, स्त्रीला सन्मान दिला. ती तिकडं सावित्री देसाई नावाची तिथं कर्नाटकमधली राणी होती, तिला हरवून टाकलं. आणि त्यांचे सैनिक आणि सरदार म्हणाले ही बाई आहे. तेव्हा ते म्हटले नाही, बाईचा सन्मान आम्ही करायला पाहिजे. हिरकणीची गोष्ट तुम्हाला माहिती आहे, त्या हिरकणीला नुसता तो बुरुज चढून ती गेली, तो कोण सोलापूरकरना ऐकला? तो म्हणला ती गोष्ट खोटी, त्याला कानाखाली द्या रे. तो राहुल सोलापूरकरला वाजवा त्याला दोन चार कानाखाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह चिन्ह उभा करणारी मनुवादी आहेत ना, त्यांना आम्हाला चप्पलीनं ठेचावं लागेल. आणि हिरकणी नव्हतीच झाली म्हणतो तो, हिरकणी बुरुज झालेलाच नव्हता रे. जेव्हा हिरकणी तो बुरुज उतरून गेली होती, छत्रपती शिवाजी महाराज तिला बोलवून घेतात आणि म्हणतात, हिरकणी तुझ्यासारखी आई जोपर्यंत या महाराज स्वराज्यामध्ये आहे ना, तोपर्यंत माझ्या स्वराज्याच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. स्त्रीचं नेतृत्व, स्त्रीचं कर्तृत्व याचा सन्मान करणारा हा राजा आहे. तीच परंपरा पुढे गेली ना, तीच परंपरा पुढे गेली. महात्मा फुले, महात्मा फुले म्हणतात बाईचा सन्मान का करायचा असतो? याचं उत्तर देताना महात्मा फुले सांगतात, फक्त बाई आणि बाईच नऊ महिने मुलाला पोटात वाढवून जन्माला घालू शकते. ही सिस्टीम निसर्गानं पुरुषांना दिलेली नाही. ही सिस्टीम निसर्गानं पुरुषांना दिलेली नाही. मानववंश टिकवायची जबाबदारी फक्त आणि फक्त निसर्गानं बाईकडे दिली. आम्ही बायांनी जर ठरवलं की मूल जन्माला घालणार नाही तर मानववंश वाढेल का? आणि म्हणून जर मानववंश टिकवायची जबाबदारी बाईवर असेल तर आपल्याला बाईचा सन्मान करावा लागेल, असं महात्मा फुले सांगतात. आणि आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्त्रियांचा कर्तृत्व आणि नेतृत्वाला वाव मिळावा म्हणून राजघटनेमध्ये राजघटना लिहितात, तिला सन्मान देतात. आणि आम्ही म्हणतो की मला तर असं वाटतं आत्राम साहेब, महाराष्ट्र कधीही पुरोगामी नव्हता. उगाच आम्ही खुशाल वाटतो की महाराष्ट्र पुरोगामी होता, महाराष्ट्र पुरोगामी आहे. पुरोगामी कोण होतं? छत्रपती शिवाजी महाराज होते. पुरोगामी कोण होतं? स्वराज्य रक्षक संभाजीराजे होते. पुरोगामी कोण होतं? महात्मा फुले होते. पुरोगामी कोण होतं? सावित्रीबाई फुले होत्या. पुरोगामी कोण होतं? राजर्षी शाहू महाराज होते. पुरोगामी कोण होतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. कर्मवीर भाऊराव होळकर पाटील होते. ही फक्त माणसं पुरोगामी होती हो, आम्ही तुम्ही नाहीये, आम्ही तुम्ही पुरोगामी नाहीच. आणि म्हणून हे पुसून टाकूया ना, हे पुरोगामी महाराष्ट्र. आणि पुरोगामी महाराष्ट्र असता तर कधीच महाराष्ट्राची मुख्यमंत्री एक महिला झाली असते. आणि म्हणून आज पण आम्हाला महिलांना धडपावं लाग धडपडावं लागतं की महाराष्ट्राची मुख्यमंत्री महिला व्हायला पाहिजे. अरे कुणाची कबर होईना, लेक तर होणार होऊ द्या रे, कुणी तर होऊ द्या, तुमची वारसदार तरी होऊ द्या, पण करायला बाईला. पण बाईला खुर्ची द्यायची नाही, बाईला कुठलीच सत्ता स्थानं द्यायची नाही आणि बाईला मागं ठेवायचं. बघा, आम्ही जर इतिहास बघितला, राजकीय इतिहास बघितला ह्या देशाचा, तर काय दिसतं आम्हाला? तर उच्चवर्णीयांच्या महिला, प्रस्थापितांच्या महिला राजकारणात आहेत. एस सी, एस टी आणि ओबीसी यांचं अत्यंत प्रमाण कमी आहे, अत्यंत प्रमाण त्यांचं कमी आहे. आणि ह्या महिला जर तिथं असतील प्रस्थापितांच्या राजकीय घराण्यातून आलेल्या, तर मला सांगा सुनीता ताई, बहुजन समाजातल्या महिलांचे प्रश्न त्या मांडू शकतात का? त्यांना त्यांचे प्रश्न कळतायत का ह्या समाजातल्या ज्या समस्त महिला आहेत त्यांच्या? आणि म्हणून जेव्हा ह्या प्रस्थापितांच्या मुली, प्रस्थापितांच्या महिला, राजकीय घराण्यातून येणाऱ्या महिला जेव्हा त्या निवडणूक जिंकत असतील तेव्हा बहुजनांच्या लेकी ज्या सामान्य घरातून आल्या त्यांच्या राजकीय कर्तृत्वाच्या पुढे एक मोठं प्रश्नचिन्ह येतं. आम्ही प्राचीन भारत जर धुंडाळला तर पुराण काळ असेल, उपनिषद असतील, इथं महिला राजकारणात होत्या, राज्यकारभार करत होत्या, असे संदर्भ सापडतात. म्हणजे गणराज्य होती, त्या गणराज्याचे कारभार कारभारी महिला होत्या. बाराव्या शतकानंतर अधूनमधून अधूनमधून महिलांकडे कारभार, राज्य कारभाराची सूत्र यायला लागली.
त्याचं उदाहरण मग चांद बीबी घेता येईल, रजिया सुलतान घेता येईल, गोंडवानच्या दुर्गावती घेता येईल. ह्या राण्या होऊन गेलेल्या आहेत. आणि एवढंच कशाला, सतराव्या शतकामध्ये राजकारणाला दिशा देणाऱ्या राजमाता जिजाऊंचं उदाहरण घेता येईल. आणि एवढंच कशाला, सत्तावीस वर्ष राज्यकारभार करणाऱ्या बहुजन समाजातल्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं उदाहरण आम्हाला घेता येईल. आणि मग स्वातंत्र्याच्या नंतर किंवा स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये महिलांचा सहभाग जर कुणी जास्त वाढवला तर त्याचं योगदान महात्मा गांधींच्याकडे जातं. उंबऱ्याच्या बाहेर जर बाई पडली, ती सामाजिक चळवळीत आली, ती बाई पुन्हा राजकीय चळवळीत आली, याचं मोठं श्रेय महात्मा गांधीला जातं. आणि मग स्वातंत्र्यानंतरची नावं तुम्हाला माहित आहेत, इंदिरा गांधी आहेत, सोनिया गांधी आहेत, सुषमा स्वराज आहेत, आणि मग शीला दीक्षित, आणि मग तुम्ही मगाशी सांगितलं की चार वेळा मुख्यमंत्री झालेल्या, खऱ्या अर्थानं बहुजन असलेल्या मायावती आहेत. ही जी आम्ही नावं बघितली तर त्यांचे पक्ष आहेत महिलांचे, म्हणजे पक्षाच्या अध्यक्ष असणाऱ्या महिला. ॲनी बेझंट एकोणीसशे सतराला राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्ष होत्या, एकोणीसशे पंचवीस ते एकोणीसशे सव्वीस.